अरे आम्हाला कोण ओळखतं की नाही? आपल्याला कोण ओळखतं की नाही? ओळखतं. मी आणि मी इथंच आम्ही दोघ जण असतो. तर हेच आमच्यासाठी आज आमचं घर, बेडरूम सगळं आमचं हेच आहे.
नमस्कार, म्युझिकल नाईट से प्यार भरा सलाम, नमस्कार.
त्यासाठी तुम्ही जीव द्यायला तयार आहे.
अरे बापरे, अरे मी मी काय पूजा आहे का?
मग तू पूजा दे.
माझी व्हिडिओ बघणाऱ्या प्रेक्षकांना, माझ्या ऑडियन्सला माझी नम्र विनंती आहे बाबा, हे दोघंही उभयते म्हणजे नवरा बायको जे हे करतायत हे वाईट करत नाही, ही पोटाची कला आहे. तुम्ही जर यांना वाईट म्हटला तर उद्या येणारी पिढी काय म्हणेल बरं?
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझा नवरोबा YouTube चॅनलमध्ये. आणि आजपासून हाच आमचा घर. हे बघा, ह्याला रावटी म्हणतात. अरे वा, आहो पण आले. तर
तर मित्रांनो, आजपासून आमचं हे घर आहे आणि आम्ही इकडेच राहणार आहे तमाशामध्ये. आणि मित्रांनो, आम्ही ज्यांच्या तमाशात आलोय त्या तमाशाचं नाव आहे तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडेकर यांचा लोकनाट्य तमाशा आहे.
खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर.
तर त्याच तमाशामध्ये आणि ही तुम्ही रावटी बघताय ना मित्रांनो, ही पूर्ण रावटी ती प्रत्येक कलाकारासाठी बनवली गेली. तर ती कशी येते तुम्हाला दाखवतो आम्ही, या. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, ही पूर्ण रावटी आहे. हे मॅनेजर रूम आहे आणि एक इकडं बाकी आपले कलाकार आहेत त्यांच्यासाठी पण सगळे म्हणजे एक रूम वाईज टेंट वाईज बनवलं गेलंय. तर हे सगळं कलाकारांसाठी आहे. आणि इथं आमची
आणि म्हणजे इकडे सगळं आपली आपली जागा धरतात, म्हणजे बिस्तर म्हणजे नाही का आपली आपली जागा
हा म्हणजे हे आम्ही सिम्मी आणि मी इथंच आम्ही दोघ जण असतो. तर हेच आमच्यासाठी आज आमचं घर, बेडरूम सगळं आमचं हेच आहे.
घर आहे. हा
आणि मित्रांनो, बघितलं होतं ना, रोनक बिचारा उठलाय आणि त्याची बायको बघ अजून झोपले. ओय उठ उठ, त्या रोनकला बिचाराला नाश्ता भेटला आणि काय नुसती असे झोपून बसले, काय मतलब आहे काय? माझी आई बोलत होती आता की देतो तुला पोरगी शोधून, पण रोनक काय ऐकला नाही. रोनकचा घर बघा मित्रांनो, वाव, नुसता बंगला दिसतोय बाईचा. आणि इकडे बाकी हे बघा, सकाळचा सकाळ सकाळचा नाश्ता करताय सगळेजण.
आणि एक ही जेवणाची रावटी आहे.
आणि इकडे आमची जेवणाची रावटी, जेवणाची हा, रावटी म्हणतात.
आणि एक मित्रांनो हे सगळे इथे टोटल आपल्या इथे किती कलाकार आहेत?
एकशे आठ.
एकशे आठ. मित्रांनो एकशे आठ कलाकार आहेत, त्यांच्यासाठी प्रत्येक सोय आहे. म्हणजे जेव्हा ट्रॅव्हलचा शो असेल तेव्हा सगळ्यांसाठी स्लीपर बस आहे. आणि आता जे कलाकार आहेत ते सगळे हे बघा इकडे मस्त बसलेले आहेत, कोणी आराम करतंय, कोणी तर गप्पा मारतंय. आणि लहान लहान मुलं आहेत ते इकडे मस्त मोबाईल मध्ये बसलेले आहेत. कशात ताई? आणि इकडे मस्त ते जेवण वगैरे बनवतात. हे बघा तुम्ही बघू शकता आपलं घर.
मस्त आहे.
हा राहशील का?
आता तुम्ही हाय ना?
हा अरे आपण आहे ना. आणि बाकीचे हे बघा इकडे सगळे आवरून बसलेले आहेत, मस्त ब्रश करतायत.
हॅलो.
कसं वाटतंय? आणि त्यांचं घर छोटा पोटासा आणि हे बघ मस्त झोपलेले आहेत.
या सिलेंडर म्हणजे असं असं झालं आहे का ट्रिप झालंय ना, आपण नाही का ट्रिप साठी जातो, टेंट राऊंड राहतो.
बाकी इकडे इकडे सगळे जेवण पण बनवतात. काय बोलते? हा तसं वाटतंय ना. हे बघा लहान लहान मुलं पण आहे मित्रांनो.
हाय हाय बोल हाय.
काय हे तर आणि एक आता आम्ही काय करतो तुम्हाला जे आम्ही आता जाणार इथून आंघोळ करण्यासाठी ते पण दाखवून देऊ. तर मित्रांनो आता आपण थोडक्यात आपल्या तमाशाबद्दल आणि इकडे ही जी मोठी यात्रा लागली त्याबद्दल माहिती विचारू. नमस्कार दादा.
<laughs> नमस्कार.
तर दादा मी आणि माझी बायको घरातनं थोड्या आर्थिक परिस्थितीमुळे इथे आलोय. तर मला ना थोडी माहिती पाहिजे होती माझ्या ऑडियन्सला इथे यात्रेबद्दल आणि आपल्या तमाशाबद्दल. तर तुम्ही फर्स्ट आपल्या यात्रेबद्दल काय माहिती देऊ शकता?
घोडे माळेगाव, लोहा तालुक्यातलं हे जे घोडे माळेगाव आहे हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठी यात्रा आहे. आम्हा लोककलावंतांसाठी ही आश्रयस्थान म्हणतो ना आपण तशा पद्धतीने, कारण घोडे माळेगाव ही खंडोबाची यात्रा आहे आणि हा खंडोबा हा आपल्या प्रत्येक माणसाला, मराठी माणसाला हा पावणारा देव आहे. याची जी पालखी असते या पालखीला कमसे कम दहा लोकांची उपस्थिती असते, इतकं मोठं स्थान आहे.
आणि दादा इथे जे आपले हा तमाशा आलाय तर त्या तमाशाबद्दल काय माहिती सांगू शकता का?
गेली अनेक वर्ष, तीस पस्तीस वर्षापासून या ठिकाणी दहा ते पंधरा फड लागायचे. आता योगायोगानं काय झालं, कलावंतांची संख्या कमी झाली, फडाची संख्या कमी झाली, ऑडियन्स कमी झालं, त्यामुळं आता ते आता या यात्रेमध्ये पाचच फड आहेत. एक त्या फडामध्ये सगळ्यात जुना गेली साठ ते पासष्ट वर्षापासून ज्यानं कार्यरत आहे कैलासवासी तुकाराम खेडकर सर पांडुरंग मुळे मांजरवाडीकर या लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम आहे. यातून जे कलाकार होते त्या कलाकारांनी आपल्या स्वतःचे फड काढले आणि आज जे आजूबाजूला तुम्हाला दिसतात पाच सहा फड ते ते फडातले आहेत.
आणि दादा इथे आपले जे कलाकार आहेत, काम करणारे आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती तुम्ही सांगू शकता का?
कलाकार हा आर्थिक परिस्थितीने गांजलेला आहे, शिक्षण चांगलं आहे, परंतु आता सध्याचा जो कालखंड चालू आहे, नोकऱ्या नाही आहेत त्या कोणाला, नोकऱ्या नसल्यामुळं पण परमेश्वरानं उपजत जी कला दिली त्या उपजत कलेचं काहीतरी केलं पाहिजे.
म्हणून प्रत्येक मग तो डान्सर असू द्या, वाद्यवाला असू द्या, कोणी असू द्या, तो इथं येतो, आम्हाला मिळतो, आम्हाला भेटतो आणि आम्हाला म्हणतो आम्हाला काम हवं. त्याच्या कामानुसार त्याला ते पेमेंट दिलं जातं, ते पैसे दिले जातात आणि त्याच्याही आयुष्याचं भलं होतं. आणि ही लोकसंस्कृती, ही मराठी भाषा पुढं चालवण्याचं काम हा तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर हा तमाशा करतोय.
Thank you so much, खूप भारी वाटलं आणि एक एवढी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि तुमचं नाव पण सांगा.
विनोद अवसरीकर.
आणि एक आता कसे आम्ही दोघे इकडे आलोय ना, तर आम्हाला खूप म्हणजे वाईट भावनेने बघतील की तुम्ही एवढे फेमस असून पण म्हणजे तुम्ही तमाशात आले, तर त्यांना काय तुम्ही सांगू शकता की आम्ही इकडे आलोय तर हे वाईट आहे की चांगलं आहे?
नाही, माझी प्रेक्षक नाही नाही माझी व्हिडिओ बघणाऱ्या प्रेक्षकांना, माझ्या ऑडियन्सला माझी नम्र विनंती आहे बाबा, हे दोघंही उभयते म्हणजे नवरा बायको जे हे करतायत हे वाईट करत नाही, ही पोटाची कला आहे. अरे दोघं शिकलेले आहेत, क्वालिफिकेशन पूर्ण झालेले आणि हे करणं वाईट कसं असेल? हां, तुम्ही जर यांना वाईट म्हटला तर उद्या येणारी पिढी काय म्हणेल बरं? मी तर म्हणतो कमेंट करा एक वेळेस, त्यांना सांगा, त्यांचं चुकलं तर त्यांचा कान धरा, कळलं? म्हणून माझी विनंती आहे की बाबा ह्या दोघांना खरंच खरंच कमेंट करून सांगा की तुमचं चांगलं आहे आणि तुमचं वाईट आहे.
बर,
आणि हो, एक लक्षात ठेवा, हा जो व्हिडिओ बघताय, माझं सगळ्यांना सांगणं आहे की बाबा हो, महाराष्ट्राची लोककला ही पाहिल्याशिवाय राहू नका. आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
thank you so much. तर मित्रांनो हे बघा इकडं पाणी आहे सगळ्यांसाठी असं टॅ टँकरमध्ये पिण्यासाठी.
ए गप्प म्हणतो सर.
हा हे बघ नुसता सिम्मीला पूजा पूजा करतोय.
जीव दे- जीव देण्यासाठी तुम्ही जीव द्यायला तयार आहे.
अरे बापरे, अरे मी मी काय पूजा आहे का?
हा, मग तू पूजा दे.
अरे बापरे बाप, काय हो आहो, हे माझा नवरोबा आहे ना, मला
हा
मला वाटत नवरा म्हणून मला वाटत
माझं लग्न झालंय यांच्यासोबत, लग्न झालंय, मी लग्न केलंय मी.
मग मी कोण आहे?
Love मॅरेज केले का खरं केलंय?
अरे बाबा, हे काय माझं नावाचं मंगळसूत्र,
ते तरी नाव नवऱ्याचं नाव नवऱ्याचं ना असं म्हणणार तुझ्या नावाचं म्हणल्यावर
तेच नवऱ्याचं नावाचा.
तिला त्रास नको देऊ हा, तुझी पूजा असेल कुठं.
ही ती पूजा ते म्हणते ना.
हम्म. ही नाही नाही तू मार खाशील, ही माझी पूजा आहे.
हा, तुझ्या अय्या सोबत काय तुझ्याविषयी.
हा चल येऊ नको, नुसता त्रास देतोय तिला.
तर मित्रांनो, मी आता बाथरूम साठी चालले बाहेर. तर कसं तिकडं पण माझे दोन मैत्रीण थांबले माझ्यासाठी. आता कसं गावात म्हणजे सगळे लोक बाहेरच जातात, त्यांना तर माहीतच असेल, म्हणजे आपण या तमाशामध्ये आलोय. कसं इकडं पण सगळे लोक, जेंट्स असो या महिला असो, सगळे बाहेरच जातात बाथरूमसाठी. तर माझ्यासाठी तर नवीनच आहे म्हणजे असं बाहेर जाणं, कारण आपण लहान पाणीपासून मुंबईला राहतो, मग कसं तिकडं असतं शौचालय वगैरे, पण इकडं कसं तमाशात आलो की आपल्या सगळ्यांना बाहेरच जावं लागतं. आणि इकडं कसं जेव्हा महिला जातात ना बाहेर, त्यांच्यासोबत दोन तीन जेंट्स पण असतात, म्हणजे बाहेर साईडला उभा असतात, म्हणजे कोण म्हणजे लक्ष ठेवायला.
तमाशामध्ये येत आम्ही. हा लक्ष ठेवायला, कारण रस्त्याने येताना जाताना माणसं असतात ना, त्याच्यामुळे कसं थोडे मदत पण करत असतात.
बरोबर.
तर सिमीचा एक्सपिरियन्स आहे फर्स्ट टाइम, तर तिला पण पाठवतो आता, जा आता काय करणार.
कसं पोट पाण्यासाठी करावं लागेल. मी पूजा नाहीये, समजलं ना?
हा माहिती मला.
हा, मग इकडं तिकडं इकडं तिकडं बोला नको तुम्ही.
बोल, तू पूजा नाहीये.
माझी पूजा पुढे गेली.
तुझी पूजा मला काय मग कुठं गेली ती?
हा
कशी दिसायची ती?
चांगली गोरी पान होती.
गोरी पान होती.
तर मित्रांनो इकडे बाथरूमचा असा सीन असतो की आपल्याला असं बाहेरच जावं लागतं, जसं की आपण नाही का गावा साईडला जातो तर तसंच जावं लागतं. तर रोनक पण आहे माझ्यासोबत आणि आम्ही एकाच तमाशामध्ये आहेत. तर कसं आहे प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्यायला लागतो आणि हे आपल्यासाठी बाहेर बाथरूमला जाणं म्हणजे कॉमन आहे का, कारण आपण गावा साईडला राहतो आणि गावा साईडला राहणारे सगळे लोक हे चालतं, पण महिलांचं थोडं प्रॉब्लेम आहे. तर मग रोनक तुला कसं वाटतं?
मित्रा, पोटा पाण्यासाठी सगळं करावं लागतं. आता आपल्यालाच करणं आहे जे करणं आहे ते. कोण मदत करणार आपल्याला?
ते तर ते तर आहे मित्रांनो. कसं आहे लोकांच्या नजरेत तमाशा हा म्हणजे वाईट क्षेत्र आहे, पण मित्रांनो एखाद्या गरीबाचं पोट भरतं आणि आपण तर आपल्या कलेवरती पोट भरतो, मग त्याच्यामुळे काय लाजण्याचा एवढा काय विषय नाही. मग आता हे बघा इकडे बाथरूमसाठी आम्ही जातोय.
A few moments later.
आणि मित्रांनो हे आमचे गुलाब मामा, त्यांचा अंड्याचा कारभार आहे. तर कसं वाटतं तुम्हाला हे अंड्याचा कारभार करून? तुम्ही एक ट्रक ड्रायव्हर असून पण हे आपल्या माणसांसाठी करता,
बरं चाललं आपलं नाही म्हणून आपलं कसं आहे काय बोंबलत फिरत आपलं इकडे पर आपला नाद नाही काय तुला तर माहिती.
म्हणजे कसं आपल्या गरिबांसाठी की आपले गरीब धावतात तोपर्यंत मग मला हा ना बाहेर पंधरा रुपये अंडा नाही तर ते कितीला विकतात, मग
तिकडे पंधरा रुपयाला आहे बाहेर, बाहेर पंधरा रुपयाला आहे, दहा रुपये आपल्या कंपनीचं म्हणून.
नील, ते काय आहे?
किती भारी आहेत. तर मित्रांनो त्यांचं पण भारी आहे, म्हणजे त्यांनी इथंच थोडासा अंड्यांचा व्यवसाय टाकलाय आणि जे आपले कलाकार आहेत त्यांच्यासाठी कोण पण येईल भूक लागेल तेव्हा अंडे घेऊन जाऊ शकता.
ते काय आहे?
म्हणजे प्रत्येक माणूस एक आपल्यासाठी मेहनत करतं. तर बघू आता पुढं कसं काय ते. हे बघा मित्रांनो अशी मेहनत करून भाकरी वगैरे भाजायला लागतात. हे पोहे खाते काय खा खा पोट भरून खा. तर मित्रांनो आता आम्ही काय करतो, आम्ही पण सगळं कारभार घेतो आणि इथं आंघोळीसाठी कुठे जातात ते तुम्हाला दाखवतो. सिमी पण जाऊन आले बाथरूमला. हे कसं वाटलं बाहेर वातावरणात?
माझा एक्सपिरियन्स जरा असं म्हणजे असं भीती होती मनात की अरे इकडून कोण येणार तिकडून कोण येणार नाही का, असं तसं.
हा ना, काय नाही फर्स्ट टाइम आहे, होईल असते असते सवय.
तुम्हाला असेल ना,
मग आम्ही गावा साईडला नुसतं धिंगाणा असतो आमच्याकडे लहानपणापासून बाहेरच, मग त्याच्यामुळे मला काय एवढं वाटत नाही. पण काय ऍडजस्ट करशील की नाही?
करणार ना ऍडजस्ट.
हे आमचा ह्यो वेताळ आहे, नुसता सगळ्यांना तमाशामध्ये त्रास देतो, त्याला असे फटके पडतील ना, नुसता त्रास देत असतो ह्यो सगळ्यांना.
नाही भाऊ.
हम्म, नाही भाऊ.
आणि
फटके दिला आता चटीवर इकडे तिकडे गेला तर.
शिदा घे ना शिदा.
शिदा तू दे पैसा मला.
मग कोण देऊ तुला?
बोल त्यांना शिदा काय असतो तो सांग.
दोन हजार देणार, दोनशे रुपये शिदा आहे.
म्हणजे का का शिदा का देतात?
असं चहा पाण्याचा खर्च.
हा म्हणजे मित्रांनो कसं आहे, सगळं रात्री कार्यक्रम झाला मग सगळ्यांना अं, चहा पाण्यासाठी अं, शिदा भेटत असतो. शिदा म्हणजे पैसा.
तेव्हाच देतात पैसे शिदा.
हा हे बघा मित्रांनो असे आम्ही फक्त इकडं आज आलो ना, बाकी लोक सात सात महिने असतात मित्रांनो.
शंभर शंभर रुपये.
तर मग त्यांना सीधा भेटेल नाश्त्याला चहा पाण्यासाठी. चला मित्रांनो आता जातो आम्ही आंघोळीला आणि ते आंघोळीला बाहेर जावं लागतं. तर मग सिमीसाठी एक वस्तू घेतली बाहेर, आंघोळ तिला जमत नाही ना त्याच्यामुळे. आणि इथे आमचे दोन मित्र आहेत, अं, बिहारी लडका आणि मराठी लडकी, तर ते नुसते झोपत असतात. तर त्यांना आता उठवतो. आणि हे इकडे मित्रांनो पूर्ण तमाशे लागलेले आहेत. तर चला त्यांना उठवू फटाफट, बघू काय करतायत अजून, आणि मग तिथून जाऊ आंघोळीला. हे बघा मित्रांनो अजून झोपले, काय कामाचे नाही.
एजे नको बोला था ना साथ में चलोगी, चलो पाच मिनिट नहीं.
ए उठ, नुसते आराम करते इकडं हा बसून.
एजे उठ ना.
जॅक कुठे आहे जॅक?
गाड़ी में.
मित्रांनो इकडं भाजीची गाडी पण आलेली आहेत, खरेदी करताय बाकी कलाकार भाजी.
मिरची आहे, शिमला आहे.
मस्त. क्या क्या भाजी आहे बाय?
अरे भाई, बहुत अठरा प्रकार की भाजी आहे पूरी.
हे बघ तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि काका तुम्ही इकडे कसे काय भाजी घेऊन?
अं, माझं गाव प्रॉपर इथे सांगवी सुनेगाव आहे. मी गावचा उपसरपंच आहे आणि राशन दुकानदार आहे, चेअरमन आहे.
हम्म. हा.
आणि माझ्या शेती भरपूर असल्यामुळे हे जे तमाशे मंडळ वगैरे जे असतात ह्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून ह्यांच्यासाठी मी फक्त सोय व्हावी आणि आपली माळेगाव यात्रा ही कंटिन्यू चालावी ह्यासाठी मी ते भाजी घेऊन आलो सर.
हम्म. हे बघा तुम्ही भाजी बघू शकता पूर्ण.
मेथीची ताजी भाजी भेटेल, पालक भेटेल, त्याच्यानंतर हिरवी पात भेटेल.
हम्म सर.
कुठलं पण जरी यात्रेकरू आला आणि भगवंताचं दर्शन घेण्यासाठी खंडोबा यात्रासाठी इथे जो येतो त्या व्यक्तीचं दर्शन घडावं.
हम्म. हम्म ओके.
दक्षिण महाराष्ट्रामध्ये ही सगळ्यात मोठी यात्रा असल्यामुळे प्रत्येक जो भक्त आहे त्यांचं दर्शन घडावं आणि सगळ्या सोयी सुविधा त्यांना उपलब्ध व्हावी म्हणून आम्ही लोकलचे लोक म्हणजे गावकरी आम्ही सगळ्यांना सपोर्ट करतोय सर.
हम्म. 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 ओके. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही एकदम ताज्या भाज्या.
एकदम ताज्या आणि फ्रेश भाज्या आहेत सर.
हे दादा एवढ्या लांबून येत आहेत इकडे खास आपले जे तमाशामध्ये जे आपले कलाकार आहेत त्यांच्यासाठी स्वस्त भावामध्ये सगळ्यांना भाज्या पुरवत असतात. Thank you, बरं वाटलं तुम्हाला भेटून.
हो सर, धन्यवाद सर.
Thank you. Okay चला. तर चला मित्रांनो आता जॅक झोपलाय, त्याला पण मी उठवतो. आणि जॅक ह्या गाडीमध्ये झोपलाय. कुठे आहे जॅक?
जगात असेल, झोपला नसेल तो, गेला असेल खाली.
मित्रांनो जॅक मस्त घोडे बेच के सो रहा है. ये देखो. ए जॅक हे चल, सगळे आले, सिम्मी बिम्मी रावटीत आलेत.
हम्म, दोन मिनिटं चल ना.
आपला दुसरा भाई आहे तो पण मस्त आराम करतोय. तर मित्रांनो आता आम्ही जातोय सगळेजण आंघोळ करायला. मी यांना उठवायला आलो होतो. बघा मित्रांनो ह्या असे सगळेजण येतात आंघोळ करून. ए माही ऐकर हा, तुम्ही हिला बघितले असेल सिमीच्या गाण्यामध्ये, जी काली बिंदी सॉन्ग मध्ये.
तर चला मित्रांनो, फायनली बाबा हे लोक आले. हा, एवढा झोपा काढते ना हे लोक बाबा, पंधरा वेळा वीस वेळा उठावं लागेल.
त्यांचं बिहारी लडका आणि मराठी लडकी हे चॅनलचं नाव चेंज करून दुसरं टाकायला लागेल.
हा, आळशी पोगरा आणि आळशी पोगरी.
हा.
तर चला आता आम्ही चाललो हे आंघोळीसाठी. आणि
सिमीचा असा आंघोळ करायला फर्स्ट टाइम आहे तिकडं. बघू कसं काय, पाण्यातच डुबी ते नाही तर मगरीन खावी इथून दुसरी कधी तिकडून.
अय्यो मगर
हा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
नहीं, उसको सलाइन में लेने बोले थे, पण कैसे टाइम हो रहा था तो डॉक्टर ने बोला वेन में दे.
हे देखो मित्रांनो, सब लोग नहा के आंघोळ करून चाललेले आहेत मस्तपैकी थंडे पाणी में. सिमीचे सगळे मित्र आहेत ते आज आले ते ते
गाडी गेली ना चोरीला, मग तुमच्यासाठी टू व्हीलर ना नाही.
आणलं तुझ्यासाठी आहे फोर व्हीलर ती.
हो, टू व्हीलर आहे बघा.
तर मित्रांनो हे बघा, आम्ही जिकडे आंघोळीला आलोय ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, सगळे लोक आंघोळीला आलेत आणि एक इकडेच आंघोळ करतात. बाकीची मंडळी हे बघा इकडे आंघोळ करते, तुम्ही बघू शकता. बाकी इकडे आंघोळीसाठी सगळे जण जमलेले आहेत मस्तपैकी. आणि सिमी पण आज इकडंच आमच्या सोबत आंघोळ करणार बाहेर तळावामध्ये. असं सगळं करावं लागतं. तिला तिचे YouTube फॅमिली भेटलेले, ते व्हिडिओ बघत असतात. चांगले असतात का हिचे व्हिडिओ?
आम्ही तुम्ही याला सकाळी व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, माझी बाथरूमची पार्टनर होती.
हा सिम हा, सकाळी सिमी सोबत गेली होती ते बघ, लाजते ती, लाजते. तर चला मित्रांनो, आम्ही पण इकडे आता आंघोळ करून घेतो.
तर मित्रांनो हे बघा, आहो आणि आहोचे मित्र जॅक, ते माझ्यासाठी टेंट लावतोय. हा एक छोटासा टेंट आहे आंघोळीचा. तर thank you सो मच आहो.
तर हिला कसं मित्रांनो, हिला कसं बाहेर जमत नाही ना आंघोळीला, तर मग आता तिचं पण पहिल्यांदा आहे, तर मग तिने ताईकडनं टेंट आणलंय. मग ते हे बघा, या टेंट मध्ये तुम्ही आंघोळ पण करू शकता आणि काही टेन्शन नाही. इथं तिला पाणी आणून देईल, मग तिथं आंघोळ वगैरे कर.
Thank you so much Jagdi.
तर चला, आणि आम्ही तर आहेत गावाकडचे, नुसते पुवत जाणार इकडं तिकडं. तर चला आता काय करतो, हिला पण पटापट आंघोळ करून घेईल, आम्ही पण घेतो.
हो
मग रावटीकडे जाऊन आपल्याला जेवण वगैरे करायचे. रपार भाकरी खाशील ना?
हो, मग नाहीतर काय, भाकरी खाणार आहे ना मी, मग तेच खावं लागेल.
भाकरी खाशील तर होशील, ते बाकी बर्गर पिझ्झा खाऊन काय फायदा नाही.
हा
तर चला मित्रांनो, आता काय करतो, पटापट आंघोळ करून घेतो.
तर मित्रांनो बघू शकता निलेश जे घरी आंघोळ करतो आज स्वतः पाणी आणायला गेलाय. कदा तरी विचित्र वाटतो त्याला बघून. तर घरी आ- हे बघा, शिमी पण आहे त्यासोबत, पाणी बघतात ते आणि लय खुश आहे नवरा बायको दोघं.
तर मित्रांनो, सिमी तिकडे आहे टेंट मध्ये आंघोळ करते आणि मी नी म्हणतो बिहारी बाबू आ गया, बिहारी बाबू आया रे रे कवडी लेके. आम्ही टावेल वरतीच आहे, टावलावरती. तर बाकी आमची मंडळी आहे बघा कुठं आंघोळ करते, तुम्हाला दाखवतो. इकडून रस्ता लय डेंजर आहे. हे बघा आपली पूर्ण मंडळी इकडं बाकीचे आंघोळ करते, कोण कोण आपले आपले कपडे धुतात आणि बाकी बिहारी लडका इकडं आंघोळ करतो लाल चड्डीमध्ये आणि त्यांचे मित्र आहे तिथे बसले. तर फटाफट आपण आंघोळ करून घेऊ.
जगदीश जगह पे निकला है.
आणि कालच मित्रांनो या तळ्यामध्ये मुलगा एक डुबलं होतं, पण ते वाचलं सगळं सुरक्षित, त्याला वाचवलं, काही इश्यू नाही. आम्ही पण आता आमच्या सेफ सेफ्टीने इकडे बाहेरच आंघोळ करतो आणि मग जातो. छू.
मित्रांनो, माझं आंघोळ करून झालंय आणि आहो पण आले आंघोळ करून. आता मला फक्त एवढे कपडे धुवायचे, तर पटापट कपडे धुवून घेते.
आणि मित्रांनो ही बघा कशी मेहनत करावी लागतात, आपले कपडे स्वतःनेच धुवायला लागतात, बरोबर ना?
बरोबर आहे बाई.
बाय सगळी मंडळी आपली इकडे मस्त फ्रेश झालेली आहेत आणि या असे स्वतःचे कपडे पण स्वतः धुवायला लागते, म्हणून लग्न कर. हा तर सिमी पण आहे, ती इकडे कपडे धुते मित्रांनो.
आपल्या आपल्या घाला चला.
आणि हे बघा बिहारी लडकी सॉरी बिहारी लडक्याच्या मस्त पाठीला लोशन लावलं जातं, मराठी लडकी मस्त रे, नवऱ्याची सेवा आहे.
मग
तू काय बघते ग? ए त्याची कोण होती तू? हे कोण? साली.
अर्धी घरवाली.
हा, ले दे खुश हो गए.
और साली ने पाद मार डाली, और साली ने पाद मार डाली.
ए ए
पादरा जीजा है मेरा.
हा
बघ ना किती खुश झाला, बघ ना बिहारी लड़का.
हा पादरा जीजा आहे. तर मित्रांनो चला आमच्या सगळ्यांची आंघोळ करून झालेली आहे. बघितलं असेल तुम्ही इकडं कसं आंघोळीला यायला लागतं. आणि सिमीने गाढवं आणलेत ते इकडं चारायला. ए गाढवं बी का
पैस पस्तीस हजार.
पस्तीस हजार एक मग नको मला. तर चला मित्रांनो आता जातो रावटीमध्ये आणि बघूया काय काय खायला बनवलंय आणि काय काय भेटतं ते तुम्हाला आम्ही दाखवतो. सगळे डान्सर गँग आहे आमची, कोणी नाशिकवरनं, कोणी पुण्यावरनं, कोणी औरंगाबादवरनं. तर मित्रांनो इकडं गाढवं वगैरे सगळे भेटतात, कोणाला घ्यायचे असतील तर माळेगाव यात्रेला या. चला मित्रांनो आम्ही पण जेवण करून घेतो. नागपूरची ए तुझं नाव सांग.
अंजुताई, थोडं कांदा दे ना, कांदा.
अश्वनी नाशिककर.
अश्विनी ये ना जेवायला. ती बघ अंडी कशी खाते. ए अंडी चोर, ती बघ अंडी चोर आहे ती बाई.
सापासारखी खाते.
हा अंडी चोर आहे ती, दिसली का कुठं?
दोन अंडीवाल्याची दोन अंडी चोरली.
किती ए चोरटे, ही बघ अंडी आहे निक्की, तशीच गिळशील नाही तर मानेला अटकशील.
तर मित्रांनो, आमचं जेवण करून झालंय आणि इकडे जेवण सगळ्यांसाठी म्हणजे सेमच असतं जे असतं पण.
आणि मित्रांनो हे बघा सगळे आराम करतायत आणि हे बघा ताई आली
हे बघा ताई आली आमची. हॅलो ताई.
मालकी.
मालकीन मालकीन.
तर मित्रांनो हे बघा सगळ्यांसाठी जेवण सारखंच असतं, भाकरी वगैरे असतात. आणि ह्या ताई आहेत त्या आमच्या तमाशाच्या सिंगर आहेत आणि प्लस मालकीन पण आहेत.
हा
तर त्यांचा आवाज खूप गोड आहे. तर ताई प्लीज एक गाणं गा ना, म्हणजे तुम्हाला जे आवडेल ते. हा
हो, वाव.
मैं कमजोर औरत ये मेरी कहानी, मैं कमजोर औरत ये मेरी कहानी, मेरे आंसुओं से है गंगा में पानी.
एक नंबर.
भारी ताई, भारी भारी भारी.
तर मित्रांनो, तुम्ही त्यांचा आवाज ऐकलाच असेल, किती गोड आहे आणि त्यांची अशीच गाणी तुम्हाला आजच्या शोला स्टेजवरती ऐकायला भेटतील नवीन नवीन. आणि मित्रांनो, कसं असतं इकडे जेवण सगळ्यांनाच सेम असतो, म्हणजे मालक असो या आपले कलाकार असो, सगळ्यांना जेवण सेमच असतो, जेवणात भेदभाव नसतो.
कलाकार
तर आता आम्ही काय करतो मित्रांनो, फटाफट जातो मार्केटमध्ये, थोडं काम आहे आणि आज पालखी पण आहे, तर बघूया कसं काय ते आम्ही तुम्हाला दाखवतो.
भेदभाव नसतो.
तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. हे तमाशाचा स्टेज आहे आणि इथं सगळे आमच्या रात्री कार्यक्रम होणार असे खूप सारे इकडे तमाशे लागेल. टोटल पाच तमाशे आहे. आणि मित्रांनो, हे जे तुम्ही बघतायत ना, हे लावलेले कलर कलरचे मोठाले, त्याला इथं तमाशात तंबू बोलतात. तर मग सगळ्यांसाठी रात्री यामध्ये बसायला भेटेल.
म्हणजे सगळ्यांसाठी बसायला
आणि बाहेर आहे ना, बाहेरचं मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो, त्यामध्ये तुम्हाला म्हणजे तिकीट कुठं काढतात वगैरे ते. तर तिकीट मित्रांनो इथं काढतात. आणि हे सगळं गेट आहे, बॅनर आहे आणि इकडे सगळे पब्लिक जमा होते पूर्ण भरून. सगळेजण आलेले आहेत. ज्या बिहारी लडका आणि मराठी लडकीचे व्ह्युअर दादा फॅमिली भेटले. <laughs> चला का खुश झाला बघ, पहिल्यांदा कोणत्याला भेटले ना.
ऑफिसर भेटले.
हा म्हणजे बघतात आता शिव्या गाळ्या नको रे करू, मोठे मोठे लोक बघतायत. आणि मित्रांनो यात्रा बघा किती भरले, पूर्ण गर्दी आहे. यो देख यो देख कसले कमर आली यो देख. आणि या कवडी लोक जमल्या, तुम्ही विचार करता होय ना एवढे का जमल्या, तर येट मोतका कुवा आहे आणि तिकीट काढायचे मोहरा असा ते बावाला नाचही जात. अरे आम्हाला कोण ओळखतं की नाही, आपल्याला कोण ओळखतं की नाही, ओळखतं. तर मित्रांनो ही मालेगाव यात्रा आहे खूप मोठी,
डंकी नाहीये. मित्रांनो, यांना जे सामान पाहिजे होता ते यांना भेटलंय. ते स्पंज मेकअपचं काहीतरी पाहिजे होता आणि आम्ही यांच्यासोबत आलोय. आता टाइम होतोय तर आम्हाला पण जायचंय आणि कार्यक्रमसाठी मेकअपला बसायचंय.
कारण आज लवकर कार्यक्रम चालू होणार आहे. किती वाजता बोलले?
पाच वाजता चालू होणार आहे.
पाच वाजता. मग यांना मेकअपला बसावं लागेल.
नाही, पाच वाजता मेकअपला बसायचंय.
ओके, मग त्यासाठी आम्ही आता निघून जातो. मित्रांनो आमचे किती नशीब आहेत की आम्ही जसं निघलो तमाशाच्या रावटी झालं तशी पालखी निघलेली आहे. मित्रांनो पालखी आलेली आहे, मी तुम्हाला दाखवतो सगळं जे पारंपरिक जे चालतं मित्रांनो, तुम्ही बघितले असेल पालखी कशी घेऊन जात आहेत. हे बघा, फुल गर्दी आहे इकडे. मित्रांनो, हे प्रसाद येते, आम्ही सगळे उचलतोय. आणि आपल्याला देवाचा प्रसाद भेटलेला आहे. नक्की आपण खूप. आणि मित्रांनो, तुम्ही इथं गर्दी बघत असाल, ॲक्च्युली पालखीसाठी आणि इथे लोक ज यात्रेसाठी बारा ते तेरा लाख लोक येत असतात. आणि मित्रांनो, मग मी आम्ही पण निघलो आमच्या तमाशाच्या रावठीमध्ये, कारण का आमचा संध्याकाळी शो होता आणि एक सिम्मीला मेकअप पण करायचा होता. तर फायनली मित्रांनो, सगळेजण मेकअप साठी बसलेले आहेत. हे बघा सिम्मी पण आणि बाकी लेडीज महिला वगैरे सगळ्या इकडे बसलेत. ह्याच रावटीत मेकअप असतो सगळ्यांचा. आणि आज पाचलाच मेकअपला बसलेत, कारण का संध्याकाळी कार्यक्रम चालू होणार आहे, त्यांचे डान्स वगैरे असणार, त्याच्यात लावणी होणार, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नृत्य होणार आहेत आणि खूप मजा येणार.
प्रेमियों को आविष्कार म्युझिकल नाइट से प्यार भरा सलाम, नमस्कार.
तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असतील की हा जोकर इथं काय करतो. तो मित्रांनो, असेच दारू पिऊन स्टेजवरती कोण कोण येत असतं, पण त्याच्यामुळे काय होतं की चांगल्या लोकांचं पण नाव खराब होतं या अशा घाण लोकांमुळे. मित्रांनो, त्याला मागे घेऊन गेले आणि मग परत स्टेजच्या खालून एक बेवडा काढला, ते पण छेडत होते तिथं मुलींना वगैरे. मग त्याच्यामुळे त्यांना पण हे असं दाखवून देणं गरजेचं आहे. आणि हे सगळं बघून सिम्मी पूर्ण घाबरून गेली होती. ती बोलत होती नको नको. आणि एक, एक चांगलं होतं गोष्ट की तिथे संरक्षणासाठी पूर्ण पोलिसांचा बंदोबस्त होता आणि खूप मदत केली त्यांनी, पण सगळं हँडल केलं आणि आम्ही मग त्याच्यानंतर कार्यक्रमच बंद करून टाकला. आणि मित्रांनो, मला पुढचं काय शूट करायला जमलं नाही डान्स वगैरे, त्याच्यामुळे सॉरी. मग सगळ्या आमच्या डान्सर मुली रावठीमध्ये परत आल्या.
तर मित्रांनो, फायनली आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करणार आहे. आणि तुला कसं वाटलं?
मला चांगलंच वाटलंय, म्हणजे नवीन एक्सपिरियन्स भेटला इकडचे, कसं सगळे लोक मेहनत करतात इकडे.
आणि सगळे एकमेकांना समजून पण घेतात, ते पण एक मोठी गोष्ट आहे. आणि प्रत्येक माणूस मेहनत करूनच खाते, मग तमाशा म्हणजे हा काय वाईट नाही मित्रांनो. तू
आणि आजचा आपला आमचा पहिला दिवस होता म्हणजे इकडे.
हा, तर आजचा ब्लॉग आम्ही हा इथेच एंड करणार.
आणि ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
का आम्ही इकडे येऊन चुकीचं केलंय की बरोबर आहे, तर मी जास्त काय बोलणार नाही मित्रांनो.
आम्ही हे
तुम्ही सगळे आम्हाला असेच जसे प्रेम करताय तसेच प्रेम करत राहा. जो पण आपल्या चॅनलवरती आता नवीन असेल त्यांनी चॅनलला,
सबस्क्राईब करा. तुम्ही हो बोलणार तर आम्ही कंटिन्यू करणार.
तुम्ही नाही बोलले तर आम्ही इथूनच ब्लॉग बंद करणार.
हो.
चल चला, टाटा बाय बाय.